मतं पैशावर विकायचीत का? स्वाभिमान पैशामध्ये विकायचा आहे का? तुम्हाला मिळणारे 500, 1000, 2000 रुपये मते प्रचारासाठी असतील किंवा मतं आम्हाला टाका म्हणून तुम्हाला दिले असतील, सगळ्यांकडून पैसे घ्या. मग तिसरी टर्म 15-15 वर्ष आमदार असून सुद्धा जर किंवा एक वेळेस आमदार असताना सुद्धा जर विकास होणार नसेल, माणूस बदला. तो उमेदवार, तो माणूस पक्ष 10 वेळेस बदलत असेल तर मग तुम्ही उमेदवार बदलायला काय अडचण आहे? कारण सध्या त्याची गरज आहे. जुमलेबाजी करतंय कोण, बटेंगे आणि कटेंगेच्या गोष्टी करतंय कोण, आघाड्या करून फसवतंय. 8 नोव्हेंबर 2016 रोजी महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये नोटबंदी झाली होती आणि त्याच्यानंतर जुन्या नोटा ह्या बँकेत नेऊन जमा करायच्या आणि नवीन नोटा त्या बदल्यात घेऊन परत मार्केटमध्ये तुम्ही तुमचा आर्थिक व्यवहार सुरळीत करायचा, अशा पद्धतीचं वातावरण झालं होतं. त्यावेळेस जेवढ्या नोटा मार्केटमधून बाहेर पडलेल्या नव्हत्या त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं आता भयानक पैसा बाहेर पडतोय. सध्या श्रीमंत उमेदवारांकडं ज्या पद्धतीची चंगळ आहे, कारण 5 वर्षात 20-20, 40-40, 80-80% संपत्ती ह्या पुढाऱ्यांची वाढली. एवढा पैसा येतो कुठून, आला कसा? याच्यापेक्षा त्या चर्चा सुद्धा सध्या तर महत्वाच्या नाहीत. आज प्रत्येक महिलांकडं मते गर्दी मरून 500 रुपये त्या ठिकाणी प्रत्येकीला मिळत आहेत. रोज 2-3 रॅल्या किंवा हे सगळ्या गोष्टी होत आहेत. शेकडो महिलांना रोख पैसे मिळत आहेत आणि सगळ्यात महत्वाचं, मार्केटमध्ये पैसा आल्यामुळं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कुणाच्याही भूलतापांना बळी न पडता येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला या महाराष्ट्राच्या विकासासाठी, या राष्ट्राच्या समृद्ध विकासासाठी कुणाच्याही भूलतापांना बळी न पडता प्रत्येक मतदाराला मतदान करायचंय. मी 1 तास अगोदर याच्यासाठी सांगितलं, त्याचं कारण आहे तुम्ही घरातून मतदानाला जाताना सत्सक विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्याला मतदान करायचंय. कारण तुम्हाला पैसे दिले जातील, आमिष दिले जातील, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं फसवलं जाईल.
श्रीमंत उमेदवार आहेत, पैशाचा माज आहे, सत्तेची मस्ती असतेच, तुम्हाला सहज विकत घेतलं जातं, नंतर तुमच्याकडे डुंकून सुद्धा पाहत नाहीत. आता जातीवादाला मुठमाती द्यायची आहे, बेरोजगारीला मुठमाती द्यायची आहे, महिलांच्या सुरक्षेला सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य द्यायचं आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस हा खरं तर भीतीमध्ये न जगता एक मोकळा श्वास घेता यावा आणि त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य असावं, असं आयुष्य जगता यावं, अशी विकासाच्या गोष्टी त्याच्या आयुष्यात आसपास घडल्या पाहिजेत, असा लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा आहे. त्यामुळे प्रत्येक मतदाराने निपक्षपातीपणे मतदान केलं पाहिजे. पण हे सगळं कशासाठी? मतं पैशावर विकायचीत का? स्वाभिमान पैशामध्ये विकायचा आहे का? तुम्हाला मिळणारे 500, 1000, 2000 रुपये मते प्रचारासाठी असतील किंवा मतं आम्हाला टाका म्हणून तुम्हाला दिले असतील, सगळ्यांकडून पैसे घ्या, कुणाला सुट्टी देऊ नका. पण सर्वसामान्य चेहऱ्याला जो खरंच काहीतरी महाराष्ट्रासाठी, आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या भागासाठी विकासाच्या निमित्तानं चांगलं काहीतरी करेल अशाच माणसाला निवडून द्या. कारण सध्या कॉस्मेटिक कल्चरमध्ये लोक विद्रूप असणारे सुद्धा स्मार्ट दाखवले जात आहेत. त्याचा चमत्कार त्या क्रीममध्ये असतो. तसं कुठेतरी दानधर्म किंवा दुसऱ्याच्या कार्यक्रमाला गेलेला एखादा व्यक्ती मीच हे सगळं घडवून आणलंय, मी फार काम केलंय आतापर्यंत असं दाखवून विकासाच्या गप्पा मारत असेल, सावधान, तिथं विचार करणं गरजेचं आहे. मतदान इतकं महत्वाचं आहे, ते विकून चालणार नाही. तर या देशाची समृद्ध लोकशाही, या देशाचं जगणं मरणं इथल्या नागरिकांचं, महाराष्ट्राचं खास करून हे तुमच्या हातात आहे. कारण तुम्ही मतदार राजा आहात, मालक आहात. तुम्ही तुमच्या नोकराला लाचार आणि भ्रष्टाचारी कळपामध्ये किंवा त्या कळपातला प्रतिनिधी होण्यापेक्षा सन्मानाने गद्दारी बंडखोरी न करणारा किंवा तसं करण्यासाठी परावृत्त न करणाऱ्या लोकांमध्ये पाठवण्यापेक्षा, तशा लोकांना पाठवण्यापेक्षा चांगला माणूस जो स्वाभिमानी असेल, जो स्वकर्तृत्वावर मोठं काहीतरी घडवेल अशाला देणं गरजेचं आहे. मी 2-4 दिवस झालं बऱ्याच ठिकाणी फिरतोय. मला एक गोष्ट लक्षात येते आणि ती गोष्ट आपल्या समोर मांडायची आहे, म्हणून मी आपल्या समोर आलोय. मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, प्रचाराच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून, रिक्षा असेल, भोंगे असतील, वेगळी वेगळी जी काही प्रचार माध्यमं असतील किंवा प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन प्रचार असेल, या सगळ्यांना माणसं लागतात. सगळ्यांना पैसे दिल्याशिवाय काय होत नाही. सध्या मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीचं चलन फिरतंय, परंतु लोकांना लाचार सुद्धा बनवलं जात आहे. कोणी लाडकी बहीणच्या माध्यमातून तुम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करतील, कोणी मतदानाला पैसे देतील, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं पैसे दिले जातात. तुम्हाला मिळणारे 1000, 1200, 1500, 2000 रुपये किती वर्ष तुम्हाला पुरणार आहेत? तर किती तास म्हणले तरी हरकत नाही. मग त्या तासाच्या आनंदासाठी तुम्ही विकासाचं जर गाजर मोडून टाकणार असाल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. कारण पैसे तुम्हाला दिले म्हणजे विकास बोलायचं नाही, म्हणजे तुम्हाला हातात गाजरच मिळणार आहेत. पण जर वोट फॉर डेव्हलपमेंट असेल, विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला मतदान करायचं असेल तर आपल्याला चांगला माणूस निवडून द्या. माझं स्पष्ट मत आहे, प्रामाणिक मत आहे, जो श्रीमंत आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच परत श्रीमंत करण्यापेक्षा सर्वसामान्य लोकांना प्रतिनिधित्व करण्याची जर संधी दिली, आज गरज ती आहे. सर्वसामान्य घरातल्या पोरांनी, मुलींनी, म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो, सभागृहात जाऊन लोकांचा आवाज होणं गरजेचं आहे. पिढ्यान पिढ्या 5 वर्ष आमदारी, मग दुसरी टर्म, मग तिसरी टर्म, 15-15 वर्ष आमदार असून सुद्धा जर किंवा एक वेळेस आमदार असताना सुद्धा जर विकास होणार नसेल, माणूस बदला. तो उमेदवार, तो माणूस पक्ष 10 वेळेस बदलत असेल तर मग तुम्ही उमेदवार बदलायला काय अडचण आहे? कारण सध्या त्याची गरज आहे. पैशावर तर कोणीही विकलं जातं. विकलं जाण्यापेक्षा किंवा विकलं जाण्यापेक्षा सन्मानाने तुमची दखल घेतली पाहिजे, यासाठी काहीतरी करावं लागेल. आणि पैसा बिलकुल घ्या, तुम्हाला कोण देत असेल अजिबात सोडू नका, पण जे वाटत असेल त्यांचं खरं रूप सुद्धा महाराष्ट्रासमोर आणा. बघा ह्यांच्याकडे कसा पैशाचा ऊत आलाय म्हणून हे लोकांना वाटतंय. आज लपून काही राहणार नाही, पण सोडू पण नका, कारण या लोकांना तुमची जी स्वातंत्र्याच्या या सगळ्या चळवळीमध्ये नटलेली लोकशाही आहे, ह्यांना बदनाम करून हुकुमशाही आणून फक्त आणि फक्त छळायचंय, म्हणून ह्यांना असंच वागायचंय, याचा बदला घ्यायचा आहे. आणि माझे हात जोडून सगळ्या मतदारांना विनंती आहे, कुठल्याही मतदारसंघातले असू द्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले, 5 वर्ष कसा छळ झालाय विसरू नका.
5 वर्षामध्ये पहिल्या 2.5 वर्षात काय घडलं आणि तुम्ही आम्ही जिवंत कसे, नंतरच्या 2.5 वर्षात महाराष्ट्रात काय घडलं आणि महाराष्ट्रासोबत गद्दारी कोणी केली, या सगळ्यांचा बदला घेण्याची योग्य वेळ आलेली आहे. खोट्या जाहिरातींना भुलू नका, लाडक्या भावाला बहिणीला फसू नका किंवा कोण जुमलेबाजी करतंय, कोण बटेंगे आणि कटेंगेच्या गोष्टी करतंय, कोण आघाड्या करून फसवतंय, या सगळ्यांचा बदला घ्या, तरच परिवर्तन घडेल, अन्यथा नाही. लक्षात असू द्या, मतदान करायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.